नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे sinchan motor pump anudan yojana. तर मित्रांनो, sinchan motor pump अनुदान योजनेचा आपल्याला फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आपल्याला कसा भरायचा आहे. तर मित्रांनो, हे फॉर्म आपल्याला महा डीबीटी मार्फत राबवलं जात आहे. तर मित्रांनो, ह्याचा फॉर्म आपल्याला कसा भरायचा आहे शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, ह्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय काय आहेत आणि मित्रांनो ह्यासाठी लागणारे पैसे आपल्याला किती मोजावे लागतील, तर मित्रांनो हे शेव आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला आपले सरकार डीबीटी फॉर्मवर लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे दोन ऑप्शन दिसणार आहेत, एक वापरकर्ता I D आणि दुसरं आधार क्रमांक. मित्रांनो, इथे आपण दोन्ही प्रकारे आपण इथे लॉग इन करू शकतो. एक तर वापरकर्ता I D आणि दुसरं आधार क्रमांकाने सुद्धा मित्रांनो इथे आपण लॉग इन करू शकतो. तर मित्रांनो, मी इथे वापरकर्ता I D टाकून इथे त्यानंतर आपलं पासवर्ड टाकून आणि खाली जसा कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो तसंच तसा कॅप्चा इथे खाली टाकायचा आहे. खाली टाकून मी इथे लॉग इन करतो. तर मित्रांनो, खाली इथे पाहू शकता तुम्ही लॉग इनचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. त्या लॉग इन बटनावरती तुम्हाला <clears throat> click करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. इथे खाली अर्ज करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे अर्ज सादर करा, बाबी निवडा हे भरपूर ऑप्शन पाहायला भेटतात. तर तुम्हाला सिंचन साधने व सुविधा हे दोन नंबरच्या ऑप्शनवर त्या समोरच्या बाबी निवडा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही तुमचे ग तालुका, शहर, त्यानंतर तुम्हाला मुख्य घटक हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिंचन साधने सुविधा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून मित्रांनो बाब निवडा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे भरपूर सारे बाब आहेत, तर ते त्यापैकी तुम्हाला कुठलीही एक बाब तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तुम्ही त्यापैकी कुठलीही एक बाब तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, मी इथे एक बाब सिलेक्ट करतो, पस्पेट एक इंजन मोटार. तर मित्रांनो, इथे पंप सेट इंजन मोटार या ऑप्शनवरती मी क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो इथे उपघटक हे आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. तर तुम्ही इथे कुठलाही एक ऑप्शन तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, मी इथे इलेक्ट्रिक सिंचन पंप हे ऑप्शन इथे हे करतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सातबारा सुद्धा टाकू, सातबारावरचं तुम्हाला जे मित्रांनो ग गट क्रमांक आहे ते टाकायचा आहे. त्यानंतर मी सहमतीपूर्वक किंवा हे ऑप्शन इथे टिक करून तुम्हाला जतन करा या ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे आपला घटक यशस्वीरित्या आपलं सक्सेस झालेला आहे. तर मित्रांनो, आपला फॉर्म आणखी पूर्ण झालेला नाही, तर तुम्हाला मेनूवर परत यायचं आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे पहा हे ऑप्शन दिसणार आहे. तर मित्रांनो इथे राईट कॉर्नरला तुम्हाला इथे प्राधान्य द्यायचं आहे. तर मित्रांनो इथे एक दोन तीन हे असे तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. प्राधान्य दिल्यानंतर मित्रांनो आपल्याला लेफ्ट साईडला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर मित्रांनो अर्ज सादर करा ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो मी इथे अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपले घटक यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे, म्हणजे आपला फॉर्म भरणं पूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो आपले इथे स्टेटस चेक करायचा सुद्धा ऑप्शन आहे. तर मित्रांनो आपले छाननी या अंतर्गत आपला आपले स्टेटस इथे चेक करता येऊ शकते आणि ह्या आपल्याला सोपी पद्धत आहे फॉर्म भरायची. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.